नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. एक जुलैला अम, आपल्या राज्य सरकारने जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, ज्या दिवसापासून ही अ, योजना सुरू झाली त्या दिवसापासून नागरिकांमध्ये आणि जे कोणी फॉर्म भरणार त्यांच्यामध्ये संभ्रम उभा राहिलेला आहे. नेमका हा फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा? आता काही तीन ते चार दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिसकडून एक डी वायकडून एक पत्रकारांना किंवा प्रेस मीडियाला एक अ, त्यांच्याकडनं एक मॅसेज आला होता. त्या मॅसेजमध्ये माही सेवा केंद्राकडे आणि सेतू केंद्र असेल किंवा अंगणवाडी केंद्र असेल असं नमूद त्याच्यामध्ये होतं. मात्र आता जे माझ्या पाठीमागं पाहता हे सी एस सीवाले आहेत आणि माही सेवा केंद्रवाले आहेत. आता यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याच प्रकारची लिंक आलेली नाही आणि नागरिक तर आमच्याकडे येत आहेत आणि जर नागरिक आले तर नागरिकांनी पैसे दिले तर यांच्यावरती जी दंडात्मक कारवाई, फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा असा उल्लेख अ, जे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी ठोकपणे विधिमंडळामध्ये हे मांडलेला प्रश्न आहे. आपल्यासोबत व्ही एल त्यांची एकूणच काय मागणी आपण विचारणा करणार, काय सांगाल, आपण कशासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाला आलात?
आम्ही आता जे मुख्यमंत्र्यांनी लेक लेक लाडकी बहीण योजना जी जाहीर केलेली आहे त्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र चालक, सेतुवाले आणि अंगणवाडी यांना फॉर्म भरण्यासाठी जे काही दिलेले आहे, सांगितलेलं आहे, पण ते आमच्याकडे आणखी तशी लिंक आलेली नाही. पण एका मोबाईलमधल्या ॲप्लिकेशनमध्ये एकच ॲप्लिकेशन सबमिट होतं आणि त्यामध्ये सेतू सुविधा केंद्र चालकांना कसल्याही प्रकारचं कमिशन मोबदला मिळत नाही आणि जर आम्ही त्याबद्दल काही मोबदला घेतला तर आमच्यावर कारवाई होईल अशी प्रशासनाची म मन प्रशासनाची पत्र आहेत. पण जर आम्ही ते काम करायचं आणि ते मोबदला जर घ्यायचा नाही तर मग आमचा आम्ही संसार, मुलंबाळं आणि दुकानचे भाडे कसे करायचं, या सर्व गोष्टी घेऊन आम्ही म इथं आज कलेक्टर ऑफिसला इथं आलेलो आहोत. हा मुद्दा फक्त एकाच योजनेवरती नाही तर प्रत्येक योजना जी काही महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन काढतं त्यामध्ये खूप कमी अल्प प्रमाणात कमिशन आम्हाला दिलं जातं आणि ते पण मिळत नाही. गेल्या वर्षी आम्ही पीक विमा भरला होता, त्याचं कमिशन आतापर्यंत लातूर जिल्ह्याला मिळालेलं नाही. जे काही मिळालं ते पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये अशा हिशोबानं पीक विम्याचं कमिशन मिळालं आहे. यामध्ये ला
माझा प्रश्न असा आहे की जे ॲप आलेलं आहे त्या ॲपवरती आम्ही ॲप बघितला, ज्यावेळेस आम्ही त्या ॲपचा जो लेआउट बघितला तर ॲपमध्ये सामान्य नागरिक असेल, अंगणवाडी कार्यकर्ते असतील, ग्रामसेवक असेल अशा आणि त्याच्याबरोबर सेतू पण असं आहे. पण ते ॲप ज्यावेळेस आपण ओपन करू ना त्यावेळेस सामान्य नागरिक देखील सेतू म्हणून त्या ठिकाणी टाकू शकतो. मग तुमच्या बेसिक काय आता, कारण तुम्ही जे आता कोणी सांगताना मला सांगितलं, ऐकलं की आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंगणवाडी सेविका आणि सेतू सुविधा केंद्रांना आम्ही पन्नास रुपये मानधन देऊ असं बोललंय. अंगणवाडीचा कुठेतरी डाटा अवेलेबल आहे, तुमचाही डाटा अवेलेबल आहे किंवा त्यांना त्या त्या पद्धतीनं त्यांचं डिपार्टमेंट त्यांना मानधन देतं, तुम्हाला मिळेल का तसं मानधन?
सर आम्हाला
कुणी कुणीही लॉग इन करू शकतं की त्याला सेतू म्हणून?
सर आता आम्हाला त्याच्यामध्ये तर कुठलंच सी एस सीला, माही सेवाला आणि आपले सरकार सेवा केंद्राला त्याचं लॉग इन दिलेलं नाही आणि आम्हीच ते फॉर्म भरलेले आहेत हे कशावरून सांगणार आणि त्याचं आम्हाला कुठलंही अकाउंट नंबर लिंक वगैरे केलेलं नाही. तर मला शासनाला असं विनंती आहे की आम्हाला कुठेतरी त्याचं लॉग इन द्यावं आणि जेणेकरून कसं आहे भविष्यामध्ये येणारे प्रत्येक योजनेचे जे काही फॉर्म आहेत आम्हाला त्याचं इन्स्टंट कमिशन आम्हाला तात्काळ त्या खात्यावरती जमा करण्यात यावं.
तुम्ही फॉर्म भरणार आहात का नाही आता?
नाही सर, जोपर्यंत आम्हाला शासन अ, लेखी देणार नाही की आम्हाला ह्या तात्काळ तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही किंवा दर महिन्याला तुमच्या खात्यावरती जमा होईल असं आम्हाला लेखी देणार नाही, तोपर्यंत आम्ही आम्ही ह्याचं काम करणार नाही.
औसा तालुक्यातून
म्हणजे मूळतः मूळतः प्रश्न असा आहे की हे जे माही सेवा केंद्रवाले असतील किंवा सी एस सीवाले असतील यांचं असं म्हणणं आहे की जवळपास माझ्या मते बरीच संख्या आहे आणि हे म्हणतायत की आता आम्हाला जोपर्यंत शासन लेखी देणार नाही किंवा आमची कुठली तरी प्रोसेस करणार नाही तोपर्यंत आम्ही हे फॉर्म भरणार नाहीत. मग मला एक सांगा, आता आम्ही लातूर शहरामध्ये बघतोय अनेक ठिकाणी सी एस सीवाले असतील किंवा खाजगी दुकानदार जे असतील, जे जे आपण झेरॉक्सवाले वगैरे आपण म्हणूयात, हे लोक फॉर्म भरून घेत आहेत, ठेवून घेत आहेत, मग ह्यांचं काय?
सर, असं कुठल्याच फॉर्म देण्यासाठी लिंक दिलेली नाही.
हम्म.
महत्त्वाची गोष्ट, सेतू म्हणतायत ना, फॉर्ममध्ये सेतूचं ऑप्शन येत आहे, पण सेतूचं ऑप्शन आहे सेतू सेतू जे काही सी एस सीवाले सेतूवाल्यासाठी प्रत्येकासाठी सेपरेट I D दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं सेतूचं ऑप्शन दिलं आहे ना, तिथं तुमचा C S C I D किंवा सेतूचा I D ह्यासाठी ऑप्शन द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यावेळेस ते कळेल की तो फॉर्म कुणाकडे जमा होतोय आणि कुठे जमा करायचा आहे. आता हल्ली काय करते, जमा करून घेतात, ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं म्हणजे तो फॉर्म जमा होणार नाही आहे. तो फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडेच नेऊन द्यावा लागणार आहे, तरच तो रेकॉर्ड कुठेतरी काउंट होणार आहे.
हम्म.
असं नाही झालं तर त्या फसवणूकच होणार आहे ना, ज्यांनी भरून घेतात त्यांच्याकडून फसवणूकच होते.
काय सांगाल नागरिकांना मग?
मग नागरिकांना एकच आहे की असं कुठेही मोबाईलवरती भरून फॉर्म तुम्ही हे करू नका. एक एकतर प्रॉपरली जसं शासन सांगतंय तसं एकतर अंगणवाडी सेविकेकडे करा किंवा आमच्याकडे तशी जर सुविधा दिली शासनाने, लिंक दिली आणि आज तसं काही ऑप्शन दिलं की आमचा I D घेतला किंवा आम्हाला जर त्याचं काही लिंक दिली किंवा आम्हाला एखादं प्रॉपर एका पोल म्हणजे समजा तुम्ही एखाद्या स्टेशनला किंवा आपलं कलेक्टर ऑफिसला किंवा एखाद्या ऑफिसला जमा करा म्हणून, तर ते फॉर्म जमा करून घेता येतील आणि जमा करता येतील.
हम्म, हम्म.
तोपर्यंत भरता येणार नाही आहेत फॉर्म ते.
फसवणूक सांगतो यामध्ये.
कुठं कुठंतरी बोजवारा उडाला का ह्या योजनेचा असं वाटतं का?
बिलकुल ना, बिलकुल नाही सर.
म्हणजे कुठं शिस्त नाही आहे त्या योजनेमध्ये? हम्म.
आणखीन कसं आहे, आम्हाला वरिष्ठांकडून कसल्या प्रकारची सूचना वगैरे भेटलेली नाही, याच्याबद्दल माहिती भेटलेली नाही.
हम्म, हम्म.
उगाच आता कोण काय म्हणतात, ट्रेनिंग तर नाहीच बिलकुल.
हम्म.
फक्त ही योजना जी आरमध्ये वाचलो आणि न्यूजमध्ये वगैरे बघितलं आणि घोषणा म्हणून त्या ठिकाणी तिथं ऐकलो आपण विधानमंडळामध्ये.
हम्म.
बाकी इतर ठिकाणी काहीच नाही, लिंक नाही, काय नाही. कोणी म्हणतंय अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी भरणार आहे, कोणी म्हणतंय की सी एस सीवाले भरणार आहेत. नेमकं काहीच आणखीन काय कळालं नाही.
नक्कीच आम्ही एक सातारा पॅटर्न बघितला होता. आम्ही आम्ही एक सातारा पॅटर्न बघितला होता काल. जे अ, सातारा पॅ जे पालकमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की अंगणवाडी सेविका असतील किंवा किंवा तिथले तलाठी असतील किंवा तिथले ग्रामसेवक असतील यांची एक टीम बनणार आहे आणि ती टीम आता प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांचे अर्ज भरून घेणार आहे आणि तो सातारा पॅटर्न आता सगळ्या राज्यभरामध्ये चालेल असं देखील त्यांचं म्हणणं होतं. पण सगळंच काय झालंय की एक- एक काय काय वाटतं की तुम्हाला ह्या लातूर जिल्ह्यातल्या तर निदान अ, नागरिकांनी कुठं भरायचं?
लातूर जिल्ह्यातल्या नागरिकांना मी सी एस सी केंद्र सरकार चालकाच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की सी एस सी केंद्र चालक महाई सेतू
नाही, सी एस सी आणि माही म्हणजे ह्याच्यामध्ये काय सांगाल?
याच्यामध्ये कसं आहे सर, महाराष्ट्र शासनाकडून महा ऑनलाईनची एक I D देण्यात येते. त्याच्यामध्ये तुम्ही उत्पन्न, रहिवासी इत्यादी प्रकारच्या गोष्टीचा सुविधाचा तहसीलचा लाभ घेऊ शकता. सी एस सी केंद्राची ही योजना आहे, ही सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, ज्याच्याकडून प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सी एस सी केंद्र चालक असतात. हे शासनाचे ऑथोराइज पर्सन्स आहेत, त्याच्यासाठी आम्हाला सगळं परीक्षा पास होऊनच ते सेंटर आम्हाला देण्यात येतं.
हां, त्यांच्या
पण असं झालेलं आहे की सी एस सी केंद्र चालकाने कोण बी उठलं की सुटलं एक बॅनर लावतंय, माही सेवा केंद्र आणि सी एस सी ऑनलाईन.
शासनाला बी संभ्रम काय निर्माण होलेला आहे, लोक काय म्हणतात ते बॅनर बघून लोक चाललेत त्याच्यापाशी. महाई सेवा केंद्रामध्ये आम्ही फॉर्म भरला, कारवाई कोणावर होलेली आहे? जे रजिस्टर नोंदणी करत त्यांच्यावर कारवाई होलेली आहे.
नोंदणी करत नोंदणी करत आहे.
आणि शासन ह्याच्याकडे बी गार- गांभीर्याने विचार करणार झाले ना. आणि नागरिक बी त्यांच्या पैसे चाललेत, नागरिकांहून ते लुटतात आणि नाव आमचं बदनाम होऊ लागले आणि गुन्हे आमच्यावर दाखल होऊ लागलेत.
गल्ली बोळात एजंट,
हे गल्ली बोळामध्ये जे जे प्रायव्हेट खाजगीकरण जे झाले तर ते लोक विदाऊट I D without परीक्षा पास न देता तिथं दुकान टाकून बसू लागलेत आणि नागरिक बी त्यांच्याकडून त्यांच्याकडून ते लुटायलेत.
त्यांच्याकडे I D नाही काही. स्कीम लागली की बंद करून
शासनाला काय वाटलेलं आहे की आम्ही सी एस सी केंद्र चालक किंवा माही सेवा केंद्रावाले पैसे लुटत आहेत, पण आम्ही तसं कोणीही लुटालूट आम्ही करत नाहोत. आमच्यापाशी उत्पन्न काढायचं असेल, रहिवासी काढायचा असेल किंवा सातबारा काढायचा असेल तर त्याचे जे काही चार्ज आम्ही फक्त तेवढंच घेतो. आम्ही आमचं अतिरिक्त याच्या व्यतिरिक्त कुठलंही कमिशन घेत नाहोत. आणि राहिला विषय लेक लाडकी योजनेचा, हे जे मार्केटमध्ये तीनशे चारशे दीड दीड हजार रुपये चार्ज घेतात ते खाजगीकरणवाले, याच्यावरती कोणी बोलत नाही सर. त्या तहसीलमध्ये एक फॉर्म भरून गेला चाळीस रुपये पन्नास रुपये घेतात, त्याच्यावर कोणी लक्ष देत नाही. आणि आम्ही दहा वीस रुपये कोणा कस्टमरकडून मागून दिलं ते सोयीचे देत असेल तर आमच्यावर कारवाई का? हे कुठला न्याय आहे? तर याचा विचार सर शासनानेही करावं, नागरिकांनाही करावं. आपण फॉर्म कुठं भरायचे आणि कुठं नाही. नागरिकांमध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे. संभ्रम कोणता निर्माण झालेला आहे? फॉर्म ऑनलाईन धारकापाशी कुठल्या भरायचा आणि नोंदणीकृत कोण आहे आणि खाजगी कोण आहे नागरिकाला सुद्धा माहीत नाही. आणि अंगणवाडी सेविकेपाशी जेव्हा फॉर्म भरायला जातो तर त्या अंगणवाडी सेविकापाशी त्या ॲप्लिकेशनमध्ये फॉर्म कसा भरायचा त्यांना सुद्धा त्याची माहिती नाही सर.
त्यांना माहिती आहे, त्यांना ट्रेनिंग दिलं
अंगणवाडी सेवकांना सुद्धा माहित नाही ते.
आणि त्याच्यामुळं नागरिक काय करत आहेत, ऑनलाईन धारकांपाशी येत आहेत, सर तुम्ही भरा, त्यांना फॉर्म भरता येईना म्हणून. हे असं होऊ लागले सर. आणि ह्याच्यामध्ये बदनामी आमचीच, आमच्यावरच कारवाई. आम्ही का मराव कसं राहत सगळ्या गोष्टीचा सगळ्याचा लोड घेऊन
यात एजंट
ट्रेन लोक आम्ही आमच्याकडे
आम्ही कसं जगायचं?
एजंट झाले, एजंट झाले.
काहीच नाही, आमच्याकडेच लिंक नाही आहे.
नक्कीच काय झालंय हे जे म्हणलेत ना, तर ॲपमध्ये पण वेळोवेळी बदल करण्यात आलेत.
त्यांनी काय करू शकतात, त्यांच्याकडे काहीच नाही.
आता ते जे माझ्या पाठीमागे कोणीतरी म्हणत स्पेलिंग मिस्टेक होईल आणि आधार जर समजा त्या आधारचा एखादा जर वर्ड समजा एखादा शब्द जर किंवा ती एखादा अक्षर जर चुकलं तर त्याचे जे डेबिट होणार आहेत किंवा ज्यांचे पैसे होणार आहेत ते अजिबात होणार नाहीत. आणि त्याचबरोबर काय होईल की ह्या सगळ्या गोष्टीला ट्रेनिंगची गरज असते. आता अंगणवाडी कार्यकर्त्यांना ट्रेनिंग दिली किंवा नाही ते बालविकास विभागाचा प्रश्न आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की ज्या योजनेला सुरुवात महाराष्ट्र शासनाने केली त्या योजनेचा बेसच मुळात कुठंतरी डगमगताना दिसतोय. आणि ह्या विहिलीला असला तर ह्यांचं एक म्हणणं महत्त्वाचं होतं की ते म्हणतायत की इतर जे खाजगी दुकानदार आहेत ते दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये घेऊन एजंट एजंट लोक जे ह्या नागरिकांची, कारण नागरिक कसे असतात, भोळे भाबडे असतात. मी माझे कागदांचे झेरॉक्स, माझ्या का कागदपत्रांचे झेरॉक्स दिले की त्यांना भावना असते की माझा फॉर्म कुठं तर पोहोचला गेला किंवा भरला गेला, पण तसं मात्र कुठंच दिसत नाही. कुणाकडे अधिकृत जमा करायचं आहे, कोण घेणार आहे फॉर्म, कोण ऑनलाईन करणार आहे, फक्त सांगितलं जातं आहे ऑनलाईन करा ऑनलाईन. त्याच्यामुळे जिकडे तिकडे झुंबड आपल्याला पाहायला मिळते आहे. मात्र ह्या योजनेबद्दल आता तरी लातूर जिल्हा प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि एक महत्त्वाचा विषय असा आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये नागरिकांना सूट देणं दिले. आता उत्पन्न आता काही दिवसाला म्हटले की उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं नाही, ज्यांच्याकडे पिवळं राशन किंवा केसरी राशन कार्ड असेल तर त्यांना काढायची आवश्यकता आहे. पण आता काल परवा आणखी परत एक नवीन नियम आला, सो घोषणापत्र द्या, उत्पन्नाचं देखील काढायची गरज नाही. मग वेळोवेळी म्हणजे क्षणाक्षणाला ह्या सगळ्या अपडेट येत आहेत. मग नेमका आधीच्या लोकांनी भरलेला फॉर्म त्यांनी काय करायचा हाही प्रश्न उपस्थित होतोय. काय सांगाल, योजना कुठं तर डगमगली आहे का?
नक्कीच मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की कोणीही फॉर्म ऑनलाईन भरू नका, कारण ऑनलाईनमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. सर्वांनी आपला अर्ज हे अंगणवाडी सेविकेकडे बाय बोच द्या किंवा प्रत्येक महानगरपालिकेमध्ये सुद्धा एक कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुमचे अर्ज देऊ शकता. कागदपत्राची संख्या खूप कमी केलेली आहे. फक्त Aadhaar card, ration card, bank passbook आणि तुमचं मतदान कार्ड एवढेच डॉक्युमेंट द्यायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त कुठलेही कागदपत्र द्यायचे नाहीत. ज्या ठिकाणी तुम्ही देणार आहात त्या ठिकाणची एक कॉपी तुमच्याकडे ठेवा. ज्याच्याकडे दिले त्याच्या त्याचं नाव, त्याची सही, त्याचा शिक्का हा तुमच्या एका कागदावरती ठेवून घ्या, जेणेकरून तुमचा अर्ज भरला आहे किंवा नाही हे आपल्याला पुन्हा फॉलोअप घेता येईल. माझी एक कळकळीची विनंती आहे, यापुढे महाई सेवा केंद्र बाल मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा फॉर्म स्वीकारणार नाही आणि कोणीही भरू नये ऑनलाईन, आणि कोणी भरत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि सरळ सरळ महानगरपालिका, नगर परिषद, अंगणवाडी सेविका या ठिकाणी जाऊन तुम्ही स्वहस्ते अर्ज पोच करा. धन्यवाद.
नक्कीच बघितलं तर या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्जाचा जो बोजवारा आहे तो उडताना दिसतोय. मात्र प्रशासन मात्र या सगळ्या गोष्टीवरती चुप्पी आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक तालुक्याच ठिकाणचे जे तहसीलदार असतील किंवा त्या त्या ठिकाणी आता लातूर जिल्ह्याला एक नोडल अधिकारी आहे, त्या नोडल अधिकाऱ्यांनी देखील या सगळ्या बाबीकडे गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. नागरिकांना सु या सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, लातूर.